श्री शिवशरणी निंबक्कादेवी यात्रा उत्सव 2025 रविवार दिनांक 30 मार्च 2025 रोजी गुढीपाडव्यानिमित्त सकाळी ठीक 6 वाजता रुद्राभिषेक, संध्याकाळी ठीक 7 ते 8 वाजता श्री शंकरलिंग महिला मंडळ बसव केंद्र गुरुवार पेठ सोलापूर यांचे श्री अक्क महादेवी यांच्या चरित्र्यावर नाटकाचे श्री अक्क महादेवी यांच्या चरित्रावर नाटकाचे सादरीकरण. सोमवार दिनांक 31 मार्च 2025 रोजी संध्याकाळी ठीक 7 ते 8 वाजता श्री शंकरलिंग महिला मंडळ बसव केंद्र गुरुवार पेठ सोलापूर यांचे श्री गुड्डापूर धानम्मा देवी यांच्या जीवन चरित्रावर नाटकाचे सादरीकरण, त्यानंतर महाप्रसाद. मंगळवार दिनांक 1 एप्रिल 2025 रोजी संध्याकाळी ठीक 7 ते 9 यादगिरी नरसय्या बोल्लू महाराज यांच्या अमृतवाणीने दासबोधपर प्रवचन. बुधवार दिनांक 2 एप्रिल 2025 रोजी सकाळी ठीक 10 वाजता डॉक्टर राजेश अनगिरे व Yashodeep medical and research foundation Solapur यांच्या संयुक्त विद्यमाने महाआरोग्य शिबिराचे आयोजन, तसेच हिंदू नववर्ष दिनानिमित्त भव्य रक्तदान शिबिर. संध्याकाळी 7 ते 9 श्री यादगिरी नरसय्या बोल्लू यांच्या अमृतवाणीने दासबोधपर प्रवचन. गुरुवार दिनांक 3 एप्रिल 2025 रोजी संध्याकाळी ठीक 5 वाजता पालखी मिरवणूक, 101 कुंभ नंदीध्वज यांची भव्य मिरवणूक. संध्याकाळी 8 वाजता वेदमूर्ती प्रदीप शिवानंद हिरेमठ यांचे आशीर्वचन. अधिक माहितीसाठी संपर्क अध्यक्ष नागेश कल्लप्पा लिंबितोटे 9765961508, खजिनदार महेश गुरुसिद्धप्पा नवले 9561631813 आणि सचिव राजू हनुमंत कोरे 9075889805.